सर्वप्रथम तर सर्वांना जय श्रीराम. तर हनुमान चालिसाचे पाठ कसा करायचा, त्या पाठाची काय काय विधी आहे, हे सगळ्या गोष्टी आपण बघूयात. तर ज्यांना कोणाला प्रत्येक गोष्टीची जर तुम्हाला का भीती वाटत असेल तर हनुमान चालिसाचा पाठ तुम्ही डेली करा. तर हा पाठ तुम्ही ऑनलाईन फ्लिपकार्टवरनं, ॲमेझॉनवरून मागवू शकता किंवा कुठेही तुम्हाला मिळून जाईल. नाही मिळाला तरी तुम्ही नेटवरती सर्च करून हनुमान चालिसाचा पाठ लिहून काढा. आणि असं नाही आहे की मुली करू शकत नाहीत पाठ, मुलंच करतात पाठ, माणसंच करतात, पुरुषच पाठ करतात, महिला करत नाहीत, असं काहीच नाही आहे. बजरंगबलींना सुद्धा आई होती, त्यांनी सीतामातेंना सुद्धा आई मांडलं होतं. असं कुठल्याच बंधन नाही आहेत बरं का हनुमान चालिसाचे, मुलींनी करू नये किंवा बायकांनी पाठ करू नये. हां, जेवढं आपलं मासिक पाळी असते पाच दिवस महिन्यातले, तेवढे पाच दिवस तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ करायचा नाही. की लसूण कांदा खायचं नाही किंवा कुठलेच मी पाळत नाही, म्हणजे नॉनव्हेज तर आम्ही आधीपासून खातच नाही, पण लसूण कांदा खायचा नाही वगैरे असं काही मी कुठल्या गोष्टी पाळलेल्या नाहीत. तरीसुद्धा स्वप्नाच्या माध्यमातून किंवा काही काही बारीक सारीक अनुभव देखील आलेले आहेत आम्हाला, ते अनुभव देखील मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेन. पण आज बघूया की हनुमान चालिसाचा पाठ कसा केला जातो, याची विधी काय आहे, किती दिवसांचा पाठ, किती दिवसांचा संकल्प केला जातो. सर्वप्रथम तर तुम्हाला देवाला काही मागायचं असेल, काही अडचणी असतील, त्या अडचणी जर दूर करायच्या असतील तर तुम्ही एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि बसायला तुम्हाला कुठलं तरी आसन घ्यायचं आहे. एक एकशे आठ मण्यांची माळ जी असते त्या आपल्या ती माळ घ्यायची आहे आणि देवाऱ्यासमोर दिवा लावायचा आहे. तुपातलाच दिवा असावा असं काही नाही, साध्या तेलातला सुद्धा दिवा देवाला चालतो. कुठला देव तुम्हाला तुपातलाच दिवा लावा, हेच लावा. युट्यूबवरती मी व्हिडिओ बघते बरेचसे की हे करायला पाहिजे तेच करायला पाहिजे, असं काहीच नाही आहे. कुठलाच देव काहीच मागत नाही. आसन घ्यायचं आहे, एकशे आठ मण्यांची माळ घ्यायची आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पितळेचा तांब्या असला तरी चालतंय, तांब्याचं भांडं असलं तरी चालतंय, किंवा साधं स्टीलचं जरी असलं तरी चालतंय. किंवा बरेचसे बॅचलर लोक रूम करून राहतात, बरेचसे मुलं मुली हॉस्टेलवरती राहतात, तर त्यांना तिथे सोय नसते प्रत्येक गोष्टीची. तर साधं ग्लास जरी घेतलं तरी चालतंय, ग्लासमध्ये जरी पाणी घेतलं तरी तुम्ही चालतंय. हनुमान चालिसाचं पाठ जेव्हा तुम्ही करताय तर हा पाठचा पाठ जेव्हा तुम्ही करताय तर हा पाठ करताना सात दिवसांचा पाठ असतो, सात दिवसांचा संकल्प असतो. संकल्प घ्यायचा आहे आपल्याला, सात दिवसांचा संकल्प असतो, अकरा दिवसांचा संकल्प असतो, एकवीस दिवसांचा आहे आणि चाळीस दिवसांचा संकल्प आहे. खूप चमत्कारिक आहे हनुमान चालिसाचा पाठ. देवाची कृपा जर तुमच्यावर होत गेली तर तुम्हाला विश्वास सुद्धा बसणार नाही. जो सत बार पाठ कर कोई छूटे बंदी महासुख होई असं म्हणतात. ह्याचा अर्थ असा आहे की शंभर वेळा जर पाठ केला तुम्ही तर सगळ्या बंधनातून मुक्त व्हाल. पण सध्या शंभर वेळा पाठ करणे इतपत कोणाला वेळ नसतो, त्याच्यामुळे सात दिवसाचा संकल्प, अकरा आणि एकवीस आणि चाळीस दिवसांचा संकल्प तुम्ही घेऊ शकता. हातामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, चार पाच तांदळाचे दाणे याच्यामध्ये टाकायचे आहेत, थोडंसं तांदूळ घ्यायचं आहे आणि दोन चमचा पाणी घ्यायचं आहे. देवासमोर असा हात करायचा आहे आणि म्हणायचं आहे की माझे एवढे एवढे संकट आहेत देवा, माझे एवढे एवढे संकट दूर करा. मी सात दिवसांचा संकल्प करेन किंवा अकरा दिवसांचा जर करायचं असेल तर अकरा दिवसांचा करेन, एकवीस दिवसाचा करायचा असेल तर एकवीस दिवसाचा करेन किंवा चाळीस दिवसांचं करायचं असेल तर चाळीस दिवसांचा संकल्प करेन. असं हातामध्ये घेतलेलं तांदूळ आणि पाणी, याच्यामध्ये फूल असेल तर फूल देखील ठेवू शकता तुम्ही. हे असं अर्पण करायचं आहे जमिनीवरती. अर्पण केल्याच्या नंतर ना तुम्ही पहिल्यांदा जय श्रीरामची माळ करायची आहे. एकशे आठ मण्यांची जय श्रीराम म्हणून माळ करायची आहे आणि एकदाच माळ करायची आहे, कारण मान्य आहे की प्रत्येकाला जॉब वगैरे असतो, कुणाला बाहेर स्टुडंट्स वगैरे असतील तर कॉलेज स्कूल वगैरे असतं त्यांना, तर अशा ह्याच्यामध्ये तुम्ही घाई गडबडीमध्ये तर पूर्ण म्हणजे पाच माळ करतात तसं तर हे सगळं काही अर्पण केल्याच्या नंतर एकशे आठ महिन्यांची जय श्रीरामची माळ झाल्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ सुरू करायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सीतामातेचं नाव घ्यायचं आहे, प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घ्यायचं आहे, तिने त्यांच्या तिघांचीही नावं घेऊन तुम्ही हा पाठ सुरू करू शकता. तर याची कुठलीही विधी नाही आहे, याची कुठलीही बंधनं नाही आहेत की असंच करायला पाहिजे तसंच करायला पाहिजे, लालच कपडा हातरायला पाहिजे. यूट्यूबवरती मी बरेचसे व्हिडिओज बघितलेले आहेत की लालच कपडा अंथरून करायला पाहिजे, लवंगच पाहिजे पाण्यामध्ये टाकायला, कॉईनच पाहिजे एक रुपयाचा, असं काही सुद्धा नाहीये. आणि हा पाठ तुम्हाला संकल्प घेताना मी सात वेळा पाठ म्हणेन, मी पाच वेळा पाठ म्हणेन, मी अकरा वेळा पाठ म्हणेन. जेवढं जास्त जर तुम्ही पाठ म्हणलात तेवढं तुम्हाला याचं म्हणजे एनर्जी जी येते ना, एक शक्ती जी तुम्हाला इथून जे संचार होतो ना शक्तीचा, ती एनर्जी यायला लागते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पाठ करायचा प्रयत्न करा. मला काय म्हणायचं की चोवीस तासांमध्ये फार तर फार आठ नऊ तास प्रत्येकाला कामं असतात, पण इतर वेळेस जे सतरा अठरा किंवा पंधरा घंटे जे तुमच्याकडे उरतात तेवढ्या पिरियडमध्ये तरी तुम्ही पाच किंवा सात तरी पाठ करू शकता. तर एवढा वेळ काढा. मोबाईल बघण्या बघण्यासाठी आपण दोन दोन तीन तीन तास वाया घालवतो रोज डेली, तर मग शंभर देखील पाठ करतात, तर शंभर पाठ काय होणार नाहीत, कारण शंभर पाठ करण्याला मी एकदा पाठ केला होता, एकदाच केला होता शंभर वेळा पाठ. तर जवळपास मी बारा वाजता बसलेले पाठ करायला, मला साडेपाच वाजता माझे पाठ पूर्ण झाले, कारण त्यावेळेस मला हनुमान चालिसा अजिबात पाठ नव्हती, त्याच्यामुळे जरा उशीर झाला. तर ज्या लोकांना हनुमान चालिसाचा म्हणजे पाठ असं तोंडपाठ आहे त्यांच्यासाठी ठीक आहे, जर नाही जमलं तर पाच वेळा करते म्हणा, सात वेळा करते म्हणा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा करते म्हणा, जेवढं तुम्हाला वेळ भेटेल तेवढं. आणि असा हा पाठ तुम्हाला सात दिवसांचा संकल्प घेतला तर सात दिवस करायचा आहे. फिक्स टायमिंग आहे, त्याच टायमिंगमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी असं करा. आणि अकरा वेळा अकरा दिवसांचं करायचं असेल तर अकरा दिवस करा. तुमची जी काही संकटं आहेत ती पटकन जाणार नाहीत, हळूहळू जातील, पण शंभर टक्के जाणार. एक विश्वास ठेवून एक समर्पण करून करा. सात दिवसांचा जरी पाठ केला, किती जरी दिवसांचा जरी पाठ केला तुम्ही, तर आधीमध्ये एक नंतर दोन वेळेस तरी देवाचं दर्शन स्वप्नामध्ये होतं. देवाचं दर्शन झालं की म्हणायचं की देवाची कृपा आपल्यावरती आहे, असा त्याचा समज होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. जे नॉनव्हेज लोक खातेत, हनुमान चालिसा काय तुम्ही देवासमोर कितीही रडगाणं करा, तुमचं देव अजिबात कल्याण करणार नाही. त्याच्या कोणाला काही अनुभव स्वतःचे शेअर करायचे असतील तरी देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अनुभव शेअर करू शकता.
जेणेकरून मी ते अनुभव नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे सांगेन. स्क्रीनशॉट काढून देखील इंस्टाग्रामवरती देखील तुमचे अनुभव मी शेअर करेन, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. आणि नाव, पत्ता, तुमचा ॲड्रेस जर द्यायचा असेल तर ठीक आहे, नसेल तरी तुम्ही कमेंट टाईप करून तिथे सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. चला तर मग भेटूयात. आणि हो, कोणाला काही अडचणी असतील तरी देखील कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा. जय श्रीराम.